यावर्षी माऊलींच्या पालखीचा मार्ग, मुक्काम, रिंगण आणि नेमकं वेळापत्रक कसं आहे, चला मॅपद्वारे पाहूयात. एकोणीस जूनला माऊलींच्या पालखीचे समाधी मंदिरातून प्रस्थान होईल. वीस जून व एकवीस जूनला पालखी पुण्यात मुक्कामी राहील. दिनांक बावीस व तेवीस जूनला सासवड, त्यानंतर चोवीस जूनला जेजुरी, पंचवीस जूनला वाल्हे, त्यानंतर नीरा स्नानानंतर सव्वीस जूनला पालखी लोणंद येथे मुक्कामी जाईल. पुढे सत्तावीस जूनला चांदोबाचा लिंब येथे पहिले उभे रिंगण सोहळा साजरा करून पालखी तरडगाव येथे मुक्कामी जाईल. सत्तावीस जूनला फलटण, एकोणतीस जूनला बरड, तीस जूनला नातेपुते, त्यानंतर एक जुलैला पुरंदवडे येथे पहिले गोल रिंगण घेऊन पालखी माळशिरसला मुक्कामी जाईल. दोन जुलैला खुडूस फाटा येथे दुसरे गोल रिंगण करून पालखी वेळापूर येथे मुक्कामी जाईल. तीन जुलैला वेळापूर येथे ठाकूरबुवाची समाधी येथे तिसरे गोल रिंगण होईल. चार जुलैला भंडी शेगाव येथे दुसरे उभे रिंगण आणि चौथे गोल रिंगण बाजीरावची विहीर येथे होईल. पुढे पालखी वाखरी येथे पोहोचेल, जिथे पादुका आरती होईल. पाच जुलैला वाखरी येथे तिसरे उभे रिंगण.